नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाचोडजवळ भरधाव वेगात असलेल्या कारने स्कूटीला चिरडले. अंबड तालुक्यातील दाम्पत्य जागीच ठार. जालना प्रतिनिधी. राष्ट्रीय महामार्ग बावन्न वरील अंबड तालुक्यातील लोंभेवाडी शिवारात रविवारी संध्याकाळी सहा वाजता भरधाव वेगात असलेल्या कार चालकाचे स्टेअरिंगवरील नियंत्रण सुटल्याने कार दुभाजकाला धडकवून दुसऱ्या दिशेने जाणाऱ्या स्कूटीला धडकवून लांबपर्यंत फरफटत नेऊन नाल्यामध्ये कार पलटी झाली. या भीषण अपघातामध्ये दुचाकी स्कूटीवरील पती पत्नी जागीच ठार झाल्याची धक्कादायक घटना धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील पाचोडजवळील लोंभेवाडी शिवारात घडली. ॲडव्होकेट सतीश शाहू मगरे वय वर्ष तेहतीस, पत्नी तेजल सतीश मगरे वय वर्ष एकोणतीस, दोघेही पाथरवाला हल्ली मुक्काम अंकुशनगर महाकाळा तालुका अंबड असे अपघात ठार झालेल्या पती पत्नीचे नाव आहे. संभाजीनगर येथून साखरपुड्याचा कार्यक्रम आटोपून रविवारी सायंकाळी सहाच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगर येथे दुचाकी स्कूटी क्रमांक एम एच एकवीस बी एन नव्याण्णव तेवीस वरून जात असताना धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील पाचोडपासून काही अंतरावरील लेंभेवाडी शिवारात येतात त्यावेळी छत्रपती संभाजीनगरहून भरधाव वेगात येणाऱ्या कार चालकाचे कारवरून नियंत्रण सुटल्याने कार क्रमांक एम एच चौवेचाळीस एस पंच्याण्णव साठ ही महामार्गाच्या मधोमध असणाऱ्या दुभाजकाला धडकवून उंच उडवून समोर जाणाऱ्या स्कूटीवरती आदळली. यावेळी स्कूटी ही कारखाली दबली असल्याने त्या कारने स्कूटीला शंभर फूट फरफटत नेले. स्कूटीवरील पती पत्नी हे दोघे त्या चारचाकी वाहनाखाली दबली. अर्धा तास दबून राहिले होते. या अपघातात एवढा भीषण होता की त्या स्कूटीचा संपूर्ण चकणाचूर झाला. असेच कारचेही देखील मोठे नुकसान झाले. अपघात झाल्याची माहिती स्थानिकांना मिळताच त्यांनी तात्काळ भोकरवाडी येथील टोल नाक्यावरील रुग्णवाहिकेवरील कर्मचाऱ्यांना कळविले असता त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन गावकऱ्यांच्या मदतीने कार कारला जखमीच्या अंगावर बाजूला करून जखमींना तात्काळ पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिवाजी पवार पवार यांनी तपासून दोघांस मृत घोषित केले. या अपघाताची माहिती कळताच अपघातग्रस्त मयत पती पत्नीच्या नातेवाईकांची पाचोड ग्रामीण रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. परिसरात या दुर्घटनेची हळहळ व्यक्त होत आहे.
निर्भीड निपक्ष मराठी रोखठोक एकमेव चॅनल सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका.